छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. चार महिन्यांत बनवलेल्या मनुर बुद्रुक राजूर रस्त्याची दुरावस्था झाली आहे. सार्वजनिक बांधकाम अभियंता यांनी रस्त्याची पाहणी केली आहे. संबंधित ठेकेदाराला दोन दिवसात काम सुरू करण्याचा आदेश दिला होता, परंतु अभियंत्याच्या आदेशाला संबंधित ठेकेदाराकडून केराची टोपली दाखवत साईड पट्ट्या आणि चाऱ्याचे काम केलं नाहीये. बोदवड येथील मनुर बुद्रुक राजूर सोळाशे मीटरच्या रस्त्याचे डांबरीकरण करण्यात आले, परंतु दोन महिन्यात रस्त्याची दुरावस्था झाली. गावातील नागरिकांनी याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग जळगाव यांच्याकडे लेखी तक्रार केली होती. आठ दिवस अगोदर सार्वजनिक विभाग अभियंता कोरके, मुक्ताईनगर उपअभियंता बेंडकुळे, प्रभारी अभियंता धनके यांनी मनुर बुद्रुक येथे येऊन रस्त्याची प्रत्यक्ष पाहणी केली आहे. सोबत ठेकेदार देखील होता. गावातील नागरिकांनी अधिकारी यांना रस्त्याचे काम पूर्ण करा अशी विनंती केली. सार्वजनिक बांधकाम विभाग अभियंता जळगाव कोरके यांनी तीन दिवसात काम सुरू होण्याचे आश्वासन दिले, परंतु अजूनही काम सुरू नाही. छप्पन्न लाखांचे काम होते, बावन्न लाख रुपये ठेकेदारांचे निघाले, त्यामुळे राहिलेले काम होईल की नाही यात शंका आहे. जर इस्टिमेटमध्ये साईड पट्ट्या नाली असताना काम का झालं नाही? अधिकारी यांनी कामाकडे कानाडोळा तर केला नाही ना? गावातील नागरिकांना कैफियत बोदवड विभाग अभियंता यांनी ऐकले नाही का? त्यांना थेट जळगाव येथे जावं लागलं. पाणी कुठे मुरतं? या सर्व कामांची चौकशी व्हावी. तसेच या रस्त्यांचे काम न झाल्यास जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा या शेतकऱ्यांनी दिलाय. त्यात मनुर बुद्रुक गावचे उपसरपंच शरद पाटील, अनिरुद्ध पाटील, अरुण पाटील, नाना पाटील, नारायण वाघ, सीताराम वाघ, विनोद मालठाणे, मोहन देवकर, गजानन डोळस, बंडू पाटील, निवृत्ती बाणाईत यांच्यासह शेकडो शेतकरी उपस्थित होते.
शरद पाटील, मनुर बुद्रुकचा उपसरपंच. मनुर राजूर हा रस्ता मंजुरात असून, सार्वजनिक बांधकाममधून मन मंजुरात असून सोळाशे मीटरचा रस्ता आहे. तरीही या रस्त्यावरती सोळाशे मीटरचा रस्ता असून सत्तावन्न लाख रुपये मंजुरात असल्या आहे, तरी पण या रस्त्याचे काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेले आहे. या याच्या पाहणीकरता कार्यकारी अभियंता कोरके साहेब, मुक्ताईनगर उपअभियंता बेंडकुडे साहेब आणि धनके साहेब हे स्वतः येऊन पाहणी करून गेले आहे. रस्त्याचे काम हे अतिशय निष्कृ निकृष्ट झालेले असून त्यांनी रस्त्याचे पुनर् रस्त्याचे पुन्हा काम दुरुस्ती काम करून देण्याची आश्वासन दिले आहे. तरी हे सर्व शेतकऱ्यांची अशी तक्रार आहे की रस्त्याचे काम हे रस्त्याचे काम हे चांगल्या क्वालिटीचे, चांगल्या दर्जाचे आणि लवकरात पूर्ण करून मिळावे आणि रस्त्याला असलेल्या साईड पट्ट्या हे ठेकेदाराने न करता त्याचे पैसे काढून घेतले.
पूर्ण बिल काढलं आहे सांगा डायरेक्ट.
ठेकेदाराने एकूण बिलाच्या पूर्ण बिल काढलेलं आहे, फक्त पाच लाख रुपये बाकी आहे, पूर्ण बिल त्याचे काढलेले आहे.
साहेबाचं काय म्हणणं आहे?
अभियंता साहेब यांचे म्हणणे आहे की रस्ता हा दुरुस्ती करून देऊ आम्ही.
म्हणलं.
नुसता दुरुस्ती करून चालणार नाही.
आणि ह्या या या रस्त्यावरती शेतकऱ्यांचा वारंवार वापर असतो.
पिंटू कुठे आहे? बोला ना, तुम्ही बोला ना.
इथे काय आध्यात्मिक प्रकल्पही होत होणार असून हा अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न असल्यामुळे
बोले समोर मागे असं ना.
इंडिकेटर बंद आहे ना, इंडिकेटर.
आमची सर्वांची अशी विनंती आहे साहेबांना की हा रस्ता नुसतं डागडुजी न करता त्याला व्यवस्थित क करून द्यावा, जेणेकरून तो पुन्हा खराब होणार नाही आणि याचे साईड पट्टे भरण्यात यावे, कारण की बैलगाड्याचा वापर असल्यामुळे रस्ता नाही तर साईड पट्टे नाही भरला तर तो लवकर पुन्हा खराब होईल. म्हणून म्हणून आमची सर्व शेतकऱ्यांची अशी विनंती आहे की हा रस्ता जो आहे अं, व्यवस्थित स्वरूपात की जो कायमस्वरूपी टिकला पाहिजे अशा स्वरूपात केला पाहिजे. नुसती वरवरची डागडुजी आम्हाला नको आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वरवाणी, जळगाव बोदवड.